आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सात्विकी पवार यांचे जलतरंग स्पर्धेत यश, बागलाणचं नाव केलं लौकिक. Taharabad All India University swimming champion पात्रता फेरीत महाराष्ट्र आरोग्य ने विद्यापीठाचे दोन खेळाडू पात्र ठरले. त्यात मुंबई येथे महाविद्यालयीन शिक्षण घेणारी सात्विकी अविनाश पवार हिचा समावेश आहे. ती बागलाण तालुक्यातील दरेगाव येथील रहिवासी आहे. चेन्नई येथील एस एम आर विद्यापीठात झालेल्या नॅशनल स्विमिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत तिची निवड झाली. तिच्या यशामुळे राष्ट्रीय जलतरंगपटू म्हणून बागलाणच्या लेकीचा देशभरात ओळख म्हणून नावलौकिक आलाय. खेलो इंडिया स्पर्धेसाठी दररोज सहा तास सराव करून तिने यशाचे शिखर गाठले. सात्विकी पवार ही मुंबईच्या वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एसच्या शेवटच्या वर्षाला आहे. राष्ट्रीय जलतरणपटू म्हणून आरोग्य विज्ञान विद्या विद्यापीठाच्या इतिहासात तिने स्वतंत्र ओळख केली आहे. त्यामुळे तिचे गावासह संपूर्ण तालुक्यात अभिनंदन करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतासाठी दीपक पवार.